पुणे पुस्तक महोत्सवात चौथा विश्व पुणे सलग दुसऱ्यांदा चीनला विश्वविक्रमात मागे टाकले. पुणे पुस्तक महोत्सवाची गिनीज बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद. 11,043 नागरिकांनी एकाच पुस्तकातील एकच परिच्छेद 30 सेकंदात वाचण्याचा नवा विश्वविक्रम. पुणे पुस्तक महोत्सवाच्या निमित्ताने वाचन संस्कृती वाढण्यासाठी भारताने संलग्न चौथ्या विश्वविक्रमाची नोंद गुरुवारी करण्यात आली. या विश्वविक्रमाअंतर्गत 11,043 नागरिकांनी एकाच पुस्तकातील एकच परिच्छेद 30 सेकंदात वाचण्याचा नवा विश्वविक्रम गिनीज बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंदवला आहे. यापूर्वी असा रेकॉर्ड चीनच्या नावावर होता. या महोत्सवाच्या निमित्ताने दुसऱ्यांदा चीनचा रेकॉर्ड मोडण्यात आलाय. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या सहकार्याने विश्वविक्रमात पुन्हा एकदा भारताने चीनला मागे टाकले. राष्ट्रीय पुस्तक न्यासाच्या वतीने 24 डिसेंबरपर्यंत फर्ग्युसन महाविद्यालयाच्या मैदानावर सुरू असलेल्या पुणे पुस्तक महोत्सवाच्या निमित्ताने विश्वविक्रम करण्यात येत आहे. या शृंखलेत चौथा विश्वविक्रम उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत नोंदवण्यात आला. यावेळी संयोजक राजेश पांडे, यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर संजीव सोनवणे, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे प्रभारी कुलगुरू डॉक्टर पराग काळकर, कुलसचिव doctor Vijay Khare, doctor DY. Patil, doctor PD. Patil, ज्येष्ठ कवयित्री Aruna Dhere, doctor Milind Joshi, doctor Sanjay Chakane, doctor Aditya Abhyankar, प्रकाशक राजीव बर्वे, बागेश्री मंठाळकर, प्रसन्नजित फडणवीस, सुनीता राजे पवार, मिलिंद वेर्लेकर आदी उपस्थित होते. हा विश्वविक्रम "Largest online album of people reading same paragraph of minimum duration of 13 second" या विषयावर नोंदवण्यात आलाय. गिनीज बुक ऑफ रेकॉर्डचे अधिकारी स्वप्नील डांगरीकर यांनी अधिकृतपणे विश्वविक्रमाची घोषणा केल्यानंतर उपस्थित विद्यार्थी आणि नागरिकांनी जल्लोष करत आनंदोत्सवात तिरंगा फडकवत आणि फुगे फोडून साजरा केला. पुणे पुस्तक महोत्सवाला सहकार्य करणाऱ्या मधुमिलन मेहेंदळे, राजीव बर्वे, सुनीता राजे पवार यांचा विशेष सत्कार करण्यात आला. वाचन संस्कृती वाढवण्यासाठी हा विश्वविक्रम करण्यात आलाय. या उपक्रमाला सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या तंत्रज्ञान विभागाचे प्राध्यापक आणि विद्यार्थ्यांनी महत्त्वाची अतिशय उत्तम पद्धतीने वाचन करून लोक व्हिडिओ तयार केलेत. सर्वांचा आशय एकच हवा, डुप्लिकेशन असता कामा नये अशी आव्हाने त्यात आहेत. त्यामुळे फेस रिकग्निशन तंत्राचा वापर करण्यात येत आहे. पुणे पुस्तक महोत्सवाला भेट देणाऱ्या नागरिकांकडून परिच्छेद वाचून घेऊन व्हिडिओ तयार करण्यात येत आहे. तसेच राज्यभरातून नागरिक व्हिडिओ पाठवले. हा परिच्छेद हिंदी आणि इंग्रजीमध्ये अनुवादित करण्यात आल्याने देशभरातून आणि परदेशातूनही व्हिडिओ आले आहेत, असे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या डिपार्टमेंट ऑफ टेक्नॉलॉजीचे प्रमुख आदित्य अभ्यंकर यांनी सांगितले. उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत यांनी पुणे महोत्सवाच्या निमित्ताने फिरत्या वाचनालयाची माहिती देत महोत्सवाचे संयोजक राजेश पांडे यांचे अभिनंदन केले. मिलिंद कुलकर्णी यांनी सूत्रसंचालन केले.
वाचन संस्कृतीचं किती महत्त्व आहे हे याच्या परिषद आपल्या काय म्हणतो त्याला आपण
पुणे पुस्तक महोत्सव,
पुणे पुस्तक महोत्सवामुळं माझ्या लक्षात आलं. मला खरंच ते एवढा अंदाज आला नाही की इतक्या मोठ्या प्रमाणावर जवळजवळ 250 बुक स्टॉल्स आज या ठिकाणी उपलब्ध आहेत आणि त्यामध्ये 4 गिनीज वर्ल्ड कपचे रेकॉर्ड नोंद झालेली आहे.
गिनीज रेकॉर्ड
हे खरोखरच पुण्यासाठी अतिशय अभिनंदनाचं आहे आणि मी पाहिलेलं हे अतिउत्तम असं हे रेकॉर्ड बुक असं हे पुस्तकांचं हे वाचनालय किंवा महोत्सव झालेला आहे आणि मी याचं कौतुक खरोखर राजेश पांडेंना देतो.
महोत्सव
त्यांनी अतिशय मनापासून हे उभारलं. गेली 4 महिने ते या ठिकाणी कष्ट घेत आहेत आणि त्याशिवाय हे साध्य होणार नाही, कारण इतकं भव्य आणि दिव्य इतके स्टॉल्स आणि आज जी गर्दी पाहिलेली आहे ते गर्दीने सगळे रेकॉर्ड मोडलेले आहेत. आता पुस्तक विक्री किती झाली मला माहीत नाही, शेवटच्या दिवशी कळेल.
आज 4 कोटी कालपर्यंत होती, 4 कोटी रुपयाची पेपरने हे केलं.
4 कोटी रुपयाची आत्तापर्यंत पुस्तक विक्री झालेली आहे आणि अजून 2 दिवस आहेत. त्यामुळं खरोखरच कौतुक आहे मला या गोष्टीचं आणि मला याच्या पुढेही अजून काही अपेक्षा असतील जरूर निश्चित. अभिनंदन, धन्यवाद.
आज या पुस्तक प्रदर्शनाला भेट दिली. खरं प्रदर्शन हा शब्द खूप छोटा पडेल, यापेक्षा काय म्हणावं कळत नाहीये.
तुम्हाला 21 एकूण बुक करून ठेवायलाच येणार आली का होतं. आपण रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर आता कोणतरी
इतक्या मोठ्या प्रमाणावर इतकी समृद्ध
सगळे बँकर्स म्हणतात त्यांना आम्हाला द्या आर्टिफिशियल गव्हर्नर.
वाचनाच्या बाबतीतली ही जी एक प्रचंड मोठी अशा प्रकारची संपत्ती आहे जी सगळ्यांच्यासाठी खुली केली आहे आणि पुणेकरांचा एक अभूतपूर्व असा प्रतिसाद त्याला मिळतो आहे.
तुम्ही काय फक्त प्रमुख उपस्थित म्हणून आम्हाला हवं आहे. आधीच पत्र लिहून ठेवतो की 21 बाबासाहेब आंबेडकर समर्पण करू
हे दोन्ही बघून माझ्यातला लेखक तर सुखावलेला आहेच, पण माझ्यातला वाचकही खूप सुखावलेला आहे. म्हणजे असं की आपण बघा की किती वेळा आपण हातात पुस्तकं घेऊन वाचतो आणि त्याचा आनंद घेतो, पण इतक्या सामूहिक आणि मोठ्या प्रमाणावर वाचकांची भूक आहे हे जाणवलं ना की फार बरं वाटतं.
हेड ऑफ the department आहे तुम्हाला सगळी जी जान मेहनत सगळे बॅकबोन
इतक्या प्रकारची वैविध्यपूर्ण पुस्तकं आणि दुसरं असं की सबंध भारतीय पातळीवरची पुस्तकं आता आहेत.
यजमान असते.
राजकमलचा स्टॉल आहे, NBTचा स्टॉल आहे. हे बघितल्यानंतर हिंदी आहे, इंग्रजी आहे आणि मराठी आहे. या सगळ्या भाषांमधली पुस्तकं समोर येत आहेत, लोक भरभरून पाहत आहेत. विशेषतः तरुणांची उपस्थिती हा खूप आनंददायी असा अनुभव आहे. हे सगळंच पाहताना असं वाटतंय की हे हवं आहे आणि हे आता दरवर्षी हवं आहे.
ते
नियोजन फार महत्वाचं आहे आणि त्यासाठीचे कष्ट हे दिसणारे नाही आहेत.
त्या पुस्तकाच्या वाटणीतच
म्हणजे आपण ज्या वेळेला हे यशस्वी झालं असं म्हणतो त्यावेळेला 4-4, 6-6 महिने आधीपासून मोठ्या प्रमाणावर केलं जाणारं नियोजन आहे आणि हे अजिबात सोपं नाही. म्हणजे इथे धुळीचा कणही न लागता पुस्तकं सुखाने नांदू शकतायत. रॅक सकट सगळ्या सोयी या स्टॉल्स लावणाऱ्या प्रकाशकांना उपलब्ध होत आहेत. याचं श्रेय राजेश पांड्यांना आहे, त्यांच्या सहकार्यांना आहे आणि रात्रंदिवस राबून त्यांनी जे हे उभं केलेलं आहे ते अत्यंत कौतुकास्पद आहे. त्यांना मनापासून धन्यवाद आणि पुढच्या वर्षीच्या प्रदर्शनाची आम्ही वाट पाहतो.